नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा आपला मिशन 111वा दिवसामध्ये आजचा हा 31वा दिवस आहे आणि तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण जे आहे ते वॉर्मअप केलं आणि वॉर्मअप केल्यानंतर जे आहे ते आपण बैठका मारण्यास सुरुवात केली. आज जे आहे ते तब्बल आपण 50 बैठका मारलेल्या आहेत. जसं की 3 सेटमध्ये 20-20चे 2 आणि 10चा 1 सेट असे करून जे आहे आपण जे आहे ते 50 बैठका मारलेल्या आहेत. त्यानंतर जे आहे ते आपण पुढचा व्यायाम केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन जे आहे ती ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओज आपल्या या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर आपण जोर मारण्यास सुरुवात केली. आजही आपण जे आहे ते 50 जोर मारलेले आहेत. आज थोडासा बदल याच्यामध्ये झालेला आहे की आज जे आहे ते आपण 10-10चे 5 सेट असे मारलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जे आहे ते तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जावा आणि पाठीमागचे पूर्ण व्हिडिओ पहा, कारण तुम्हाला आवडतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.